प्रश्न 1. इराचा नारळ फुटण्याचा प्लॅन तिच्याच डोक्यावर कसा आला? उत्तर. हे खरंच कर्मफळ होतं. इराने सावीला इजा करण्यासाठी केलेला डाव शेवटी स्वतःवरच उलटला. पण खरी गंमत पुढे आहे. या घटनेनंतर घरच्यांना शंका यायला लागली की इराला आधीपासून नारळ फुटेल हे कसं माहीत? पुढील भागात कदाचित सावी इराच्या चेहऱ्यावरून सत्य उलगडेल आणि मग घरात मोठं वादळ उठणार. दामिनीला इरावर विश्वास ठेवावा की नाही हा मोठा प्रश्न होणार. प्रश्न 2. सावीने बाप्पाकडे केलेली भावनिक प्रार्थना भविष्यात काय रंग दाखवेल? उत्तर. सावीची प्रार्थना ही फक्त शब्द नव्हते, ती तिच्या मनातील वेदना आणि तिच्या भावांबद्दलचं खरं प्रेम होतं. पुढे बघा, हीच प्रार्थना धैर्याच्या हृदयाला भिडेल आणि हळूहळू त्याचा सावीवरचा विश्वास पुन्हा मजबूत होईल. पण दामिनी आणि इरा हे मान्य करणार नाहीत. ते दोघं मिळून नवी कटकारस्थानं रचणार आणि सावीला आणखी अडचणीत ढकलणार. प्रश्न 3. धैर्याने इराला दिलेला आधार हा फक्त दिखावा होता का खरा विश्वास? उत्तर. धैर्याचं मन दोन तुकड्यांत विभागलं गेलंय. एका बाजूला सावीची खरी निष्ठा आणि प्रेम, तर दुसऱ्या बाजूला इराची भावनिक ब्लॅकमेलिंग. त्याचं "तुझा शब्द माझ्यासाठी अंतिम आहे" असं दामिनीला सांगणं हे धोक्याचं घंटानाद आहे. भविष्यात हा निर्णय धैर्याला फार महागात पडेल, कारण ज्या क्षणी त्याला सावीच्या डोळ्यांतलं खरं प्रेम दिसेल, त्याच क्षणी तो स्वतःला दोषी मानणार. प्रश्न 4. इराचा वाढदिवस हा सेलिब्रेशन होईल की मोठा हाहाकार? उत्तर. इराच्या मनात आधीच काहीतरी वाईट प्लॅन आहे. ती ठरवून बसलीय की वाढदिवस हाच धैर्य आणि सावीमधला दुरावा वाढवण्याचा दिवस ठरेल. त्या पार्टीत काहीतरी असं होणार जे सगळ्यांना हादरवून टाकेल. कदाचित धैर्य समोर इराने सावीला उघडपणे अपमानित करावं किंवा एखादं गुपित उघड करून घरात भूकंप आणावा, असं काहीतरी नक्की घडणार. प्रश्न 5. धैर्याला शर्ट निवडताना इराचा आग्रह, यात काय दडलंय? उत्तर. हा सीन खूप मोठं संकेत देतोय. शर्ट फक्त रंगाचा प्रश्न नाही, तर धैर्याच्या आयुष्यात कोणाचा हक्क चालतोय याचं प्रतीक आहे. जेव्हा इराचा निर्णय धैर्याने मान्य केला, तेव्हा सावीच्या मनाला खोल जखम झाली. हीच जखम पुढे बंडात रूपांतरित होईल. होय मंडळी, लवकरच तुम्ही सावीचा नवा, ताकदवान अवतार पाहाल, जिथे ती इराला सरळ सामोरे जाईल. प्रश्न 6. दामिनीची सावीविरोधातील प्रार्थना खरी होईल का? उत्तर. दामिनीचे डाव वरवर यशस्वी दिसतील, पण प्रत्येक वेळी शेवटी सावीचं भाग्य आणि तिची निरागसता तिला वाचवते. पुढे बघा, दामिनीने जे काही वाईट सावीला द्यायचा प्रयत्न केला, ते तिच्या स्वतःच्याच जीवनात परतणार. मालिकेत एक टप्पा असा येईल की दामिनीच्या हातून झालेल्या चुकांमुळे इराच तिच्याविरुद्ध उभी राहील. प्रश्न 7. भाऊंबद्दलच्या आठवणी सावीला पुढे कुठे नेतील? उत्तर. सावीच्या भावांची आठवण म्हणजे तिच्यासाठी प्रेरणा आहे. आता ती स्वतःला कमकुवत दाखवणं बंद करेल आणि तिच्या भावाच्या सांगण्याप्रमाणे अभ्यास, करिअर, स्वतःची ओळख यावर लक्ष केंद्रित करेल. आणि एके दिवशी तिचं हे यशच इराला आणि दामिनीला सर्वांसमोर हरवून टाकेल.
प्रश्न 8. स्वयंपाकघरातली सावी, अवंती आणि नीताची गोड गप्पा, यात दडलेला ट्विस्ट काय आहे? उत्तर, हे गोड क्षण फार काळ टिकणार नाहीत, कारण इरा आणि दामिनी नेहमीच अशी शांतता खंडित करतात. कदाचित पुढे एखाद्या कौटुंबिक जेवणात मोठं वादळ उठेल, जिथे नीता वहिनीचं गुपित समोर येईल आणि त्यातून पुन्हा घरात तणाव वाढेल. म्हणजेच या छोट्या हसण्यातून मोठं वादळ जन्माला येणार. प्रश्न 9. इराची दामिनीवरची चिडचिड, यामागे खरी भीती कोणती? उत्तर, इराला आतून माहीत आहे की तिचे डाव उघड होण्याची शक्यता खूप मोठी आहे, म्हणूनच ती दामिनीवर चिडते. पण खरी भीती आहे धैर्य गमावण्याची. तिला माहीत आहे, धैर्याचं मन जर परत सावीवर गेलं तर तिचा खेळ संपणार. म्हणूनच पुढे ती आणखी धोकादायक पावलं उचलणार. प्रश्न 10. पुढच्या भागात सर्वात मोठा ट्विस्ट कोणता असू शकतो? उत्तर, अरे वा मंडळी, हा ट्विस्ट भन्नाट असणार. पुढे धैर्याला कळेल की सावीवर झालेले कट कारस्थानं कुणाच्या डोक्यातून आले होते. पण धक्कादायक म्हणजे धैर्याचा विश्वास असलेली व्यक्तीच यामागे असणार. इरा, दामिनी की अजून कोणीतरी? हे उलगडलं की प्रेक्षकांना हादरा बसेल आणि त्याच क्षणी मालिकेत खरी गाठ जुळेल. पण ती प्रेमाची असेल की सुडाची, हे पाहणं सर्वात रोमांचक ठरेल.